महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील हशीवरे गावातील रस्त्याच्या मंजुरीबाबत श्रेय घेण्याची चढाओढ सुरू झाली असून या रस्त्याच्या मंजुरीचं श्रेय कोणाला द्यायचं यावर स्थानिक पातळीवर चर्चा रंगली आहे. गावकऱ्यांच्या दीर्घकाळच्या मागणीमुळे हा रस्ता अखेर मंजूर झालाय. मात्र माजी आमदार पंडित पाटील यांनी या मंजुरीत आमदार महेंद्र दळवींची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं सांगत श्रेय त्यांच्याकडेच असल्याचा दावा केलाय. दुसरीकडे स्थानिक पातळीवर काही नेते आणि कार्यकर्ते या रस्त्यासाठी विविध स्तरावर पाठपुरावा करण्यात आला असल्याचं सांगत एकट्याने श्रेय घेणं योग्य नसल्याची भूमिका घेत आहेत. रस्ता मंजुरीचा प्रस्ताव अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. आता मंजुरी मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाची भावना असून प्रत्यक्ष काम लवकर सुरू व्हावं ही अपेक्षा व्यक्त केली जाते. रस्ता कोणाच्या प्रयत्नांनी मंजूर झाला यापेक्षा विकास काम पूर्ण होणं महत्वाचं असल्याचं नागरिक म्हणत आहेत.
महेंद्र दळवी आमदार अलिबाग यांनी हाशिवऱ्याचा मुख्य रस्त्याचं मंजुरी पंचवीस नऊ पंचवीस रोजी प्रशासकीय मान्यता तीस चोपन्न या हेडखाली केली आणि त्याची वर्क ऑर्डर नऊ अकराव्या महिन्यात झाली. असं असताना राष्ट्रवादीचे अलिबाग मुरुड मतदारसंघाचे नेते अमितजी नाईक यांचा बोर्ड दिसला की महात्मा गांधी रस्ता ते सुभाष चौक. आता रस्ता मंजूर करताना त्याला व्ही आर नंबर असतो. तर मला आश्चर्य वाटलं की एक वर्क ऑर्डर असताना दुसरं काम जिल्हा यंत्रणेने दिलं कसं. मी संबंधित डी पी ओना फोन लावला, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर विद्यमान जिल्हा परिषद यांना फोन लावला की एक कामाचं दोनदा मंजुरी कशी होऊ शकते. तर संबंधित यंत्रणांनी मला सांगितलं की हे काम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नातून आशुऱ्यातील मुख्य रस्त्याचं काम मंजूर झालंय. त्याची वर्क ऑर्डर चौदा लाख काय वरती पैशाची मंजूर देखील झालेली आहे. असं असताना नागरी सुविधा या हेड खाली हाशिवरा गावामध्ये त्याच रस्त्याचं त्या रस्त्याला भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते यांनी केलं. पण आज परिस्थिती अशी आहे, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय की ज्यावेळेला वर्क ऑर्डर होते तेव्हा त्याचं जिओ टॅगिंग करायला लागतं आणि प्रत्यक्ष काम करण्यापूर्वी सद्यस्थिती आणि काम झाल्यावरती परत फोटो. त्याच्यामुळे हे पुढची प्रक्रिया थांबलेली आहे आणि जिल्हा परिषदेचे बांधकाम खात्याचे अधिकारी पण संभ्रमात पडले की जिल्हा परिषदेला कुठलीच यंत्रणेला माहिती न देता परस्पर रस्त्याच्या कामासाठी खडी देखील टाकलेली मी माझ्या मी प्रत्यक्ष बघितलेली आहे. तर माझी जिल्हा परिषदच्या सीओकडे मागणी आहे की एकाच कामाची एकच रस्त्याची दोन एन ओ सी दिली कशी, याची देखील चौकशी व्हायला पाहिजे.
आदरणीय पंडित शेठनी काय वक्तव्य केलं ते मी काय ऐकलेलं नाही आहे आणि पंडित शेठनी केलेल्या वक्तव्यावर मी काहीतरी उत्तर द्यावं एवढा मी मोठा नक्कीच नाही आहे. पंडित शेठ हे आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि त्यांनी जर कोणतं वक्तव्य केलं असेल तर ते नक्की वक्तव्य मी बघेन, मी अजून ऐकलं नाही आणि ऐकल्यानंतर आपण मी स्वतः पंडित शेठबरोबर बोलेन. म्हणजे माझी जर आता जर कोणी चूक असेल तर त्यांना मी विचारेन, बाबा माझं काय चुकलं आहे त्याच्यामध्ये. मी सुद्धा जिल्हा नियोजनचा मेंबर आहे आणि आदरणीय तटकरे साहेबांनी जिल्हा नियोजनाचा जो फंड असतो त्या फंडामधून हशीवरे महात्मा गांधी विद्यालय ते सुभाष चौक हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी मी दहा लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत आणि पावसाळा गेल्यानंतर हा रस्ता चालू करू असा मी तिथल्या काही लोकांना शब्द दिला होता. तिथील काही महिला, काही वृद्ध मला त्याविषयी भेटायला आले की दादा तुम्ही सारळपूल ते कारलेखिंड रस्त्याचे खड्डे भरलेत, परंतु हा आमचा मुख्य रस्ता आहे आणि ह्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की हा रस्ता आपण मंजूर केला आहे, परंतु शासनाचं जिओ टॅगिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या तो लाल फितीमध्ये ते अडकलेला आहे. रस्ता मंजूर केलेला आहे, त्याला निधी आलेला आहे, जनसुविधा पंचवीस पंधरा ह्या हेड हेडखाली हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्या लोकांची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्यासाठी त्यावेळेस मी त्यांना शब्द दिला की जेव्हा केव्हा हे सगळ्या गोष्टी वर्क ऑर्डर आणि सगळ्या गोष्टी होतील तोपर्यंत होतील, त्याच्या आधी मी स्वतः हा रस्ता चालू केलेला आहे. आणि तो रस्ता हाशिरा गावामध्ये रस्ते तसे फार मोठे आहेत की असं काही नाही की हाच रस्ता कोणी केला पाहिजे. जर कोणी दुसरा रस्ता अजून सँक्शन केला असेल, आदरणीय आमदारांनी जरी केला असेल तरी ह्या रस्त्या रस्त्याची लांबी खूप मोठी आहे. मी एक टप्पा केला, पुढचा टप्पा ते करू शकतील. आणखी जर असं असेल की बाबा पंडित पण जरी कोणी निधी आणला आणि त्यांनाही जर करत असेल तर तेही करू शकतात. असं काही नाही की बाबा मी के मीच मीच केला आहे की मीच करणार आहे, असा काही विषय नाही आहे. हशोरामध्ये फार मोठे रस्ते आहेत आणि हशोरा हे फार मोठं गाव आहे, परंतु तिथे बऱ्याच वर्ष हा रस्ता रखडला होता. त्याला आता मी चालना दिलेली आहे आणि कोणाला करायचं असेल तर आमचा काही कोणाला विरोध नाही आहे, आम्हाला आनंद आहे. गावाचा विकास होणं ही काळाची गरज आहे आणि सगळ्या मिळून तो विकास झाला पाहिजे. राजकारणाच्या दिवशी राजकारण आपण नक्की करू, परंतु आता सध्या आपण समाजकारण समाजकारणावर भर दिली पाहिजे असं मला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.